आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi.
Ulhasnagar पोलिसांनी दुर्गामातानगर खेमानी परिसरातून एका संशयितास अटक करत मोठा गुन्हा उघडकीस आणला आहे. येरवडा कारागृहातून पळालेला आरोपीस उल्हासनगरमध्ये चोरीच्या गाडीसमवेत पकडण्यात आलंय. आरोपीचे नाव अनिल मेघनादास पटेनिया असल्याचे निष्पन्न झाले असून तो टिटवाळा पोलीस ठाण्यातील हत्येच्या गुन्ह्यात दोषी ठरल्यावर येरवडा खुल्या कारागृहात शिक्षा भोगत असताना डिसेंबर 2024 मध्ये पळून गेला होता. तसेच उल्हासनगर पोलीस ठाण्यातील मोटारसायकल चोरीच्या गुन्ह्यात पोलिसांना पाहिजे होता. येरवडा पोलिसांनी देखील त्यांची पुष्टी करत गुन्हा रजिस्टर क्रमांक 833/2024 BNS 262 अन्वये त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल असल्याचे सांगितले. सदर आरोपीकडे आणखी गुन्ह्याची माहिती मिळवण्यासाठी उल्हासनगर पोलीस अधिक तपास करत आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक विष्णू ताम्हाणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नवले यांच्या नेतृत्वाखाली पथकाने पोलीस हवालदार भोजने, पांडेकर, कांबळे, पाटील तसेच तडवी, शेकडे, सोनवणे यांनी वरप गावात सापळा रचून त्या आरोपीस अटक केली, अशी माहिती पोलीस उपायुक्त सचिन गोरे यांनी दिली.
नमस्कार. उल्हासनगर पोलीस स्टेशन अंतर्गत सदरचा गुन्हा दाखल होता. या अनुषंगाने उल्हासनगर तपास पथक, त्यानंतर क्राईम पीटर आणि सिनियर पीटर या अनुषंगाने तपास करत होते. या गुन्ह्याच्या तपासामध्ये तांत्रिक विश्लेषण आणि गोपनीय बातमीदारामार्फत एक आरोपीने सदरचा गुन्हा केल्याचं निष्पन्न झालं. त्या आरोपीला तपास पथकाने ताब्यात घेतल्यानंतर सदर गुन्ह्याची कबुली जी आहे त्यांनी दिलेली आहे. शिवाय त्या गुन्ह्यात चोरीला गेलेली मोटरसायकल जी आहे ती त्यांनी पोलिसांना दिलेली आहे. त्याचा आणखी आपण तपास केला असता एक टिटवाळा पोलीस स्टेशन अंतर्गत 302च्या गुन्ह्यामध्ये तो शिक्षा भोगत असल्याचं निष्पन्न झालं आणि येरवडा खुल्या कारागृहात तो बंदी असताना तिथून तो पळून गेलेला आहे. त्या गुन्ह्यामध्येही तो वॉन्टेड होता. त्याचा कैदी पलायनाचा गुन्हाही तिथे दाखल होता. तर असे हे दोन गुन्ह्यांची उकल जी आहे ते या आरोपीला पकडल्यानंतर झालेली आहे.
आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. आपल्या AVD news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.